मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अवघा महाराष्ट्र मनोज जरांगे पाटील यांनी ढवळून काढला. मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून घेतला जाणार आहे. या चित्रपटातील मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांच्या भूमिकेवरील पडदा उचलण्यात आला आहे. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांच्या भूमिकेत दिसणार आहेत. येत्या सव्वीस एप्रिल रोजी संघर्ष योद्धा हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटीलने साकारली आहे. याशिवाय चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांचीही प्रमुख भूमिका आहेत. सुप्रसिद्ध अभिनेते मोहन जोशी यांनी आजवर अनेक मराठी, हिंदी चित्रपटातून दमदार भूमिका साकारल्या आहेत. अगदी खलनायकी भूमिकापासून चरित्र भूमिकापर्यंतचं वैविध्य त्यांच्या अभिनयात आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांची भूमिका त्यांच्या आजवरच्या भूमिकेमध्ये एक लक्षणीय भूमिका ठरणार आहे. स्वतःच्या मुलाचा संघर्ष, त्यांची उपोषणं, राज्यभरातून मराठा समाजाकडून मिळणारा पाठिंबा या काळात एका वडिलांची घालमेल मोहन जोशी यांच्या सशक्त अभिनयातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नीची भूमिका जय मल्हार मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सुरभी हांडे साकारणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आजवरच्या वाटचालीत त्यांची पत्नीची जबाबदारी महत्त्वाची ठरली आहे. मनोज जरांगे पाटील समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढत असताना घरच्या आघाडीवर त्यांची पत्नी लढत होती.